जागतिक दिव्यांग सप्ताहानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं दिव्यांग वित्त विकास महामंडळाचे व्यवस्थापक योगेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. दिव्यांगांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांना स्वावलंबी करण्यासाठी दिव्यांग वित्त व विकास महामंडळ कार्यरत असून अनेक बेरोजगार दिव्यांग युवकांना कर्ज देण्यात आल्याचं व्यवस्थापक शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दिव्यांगांना समाजात समान संधी मिळावी, त्यांचे हक्क व अधिकार अबाधित राहावे यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं. याप्रसंगी दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचे व्यवस्थापक योगेश शिंदे, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, शहर सचिव पंकज सूर्यवंशी, सरचिटणीस सुभाष निकाळजे, सुनील लोंढे आदींसह इतर महामंडळाचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सुखदेव भालेराव, SWARAJ ANDOLAN NEWS, Nashik.